नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आणि आज मी बनवणार आहे दोडक्याच्या शिरांची चटणी. आपण दोडक्याच्या शिरा टाकून देतो, पण तुम्ही एकदा अशी दोडक्याच्या शिरांची चटणी बनवून बघा, खायला खूप सुंदर लागते. आणि तुम्ही ही चटणी चपातीसोबत किंवा तोंडी लावतानाही खाऊ शकता. तर अशी विस्मरणात गेलेली पारंपरिक पद्धतीची दोडक्याची चटणी एकदा नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर जाणार आहोत आपण आमच्या पपईच्या बागेमध्ये. दोडक्याच्या शिरांची चटणी बनवण्यासाठी इथे मी दोडक्याच्या शिरा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर आता गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि अगदी एक चमचाभरच तेल घालायचे आहे व या दोडक्याच्या शिरा या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि या शिरा 2 मिनिट छान सुक्या होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. अशा दोडक्याच्या शिरा भाजून घेतल्या की आपली चटणी खायला खूप सुंदर लागते आणि दोडक्याला जो उग्रवास असतो तो सुद्धा नाहीसा होतो. अतिशय पौष्टिक आणि रुचकर ही चटणी खायला लागते. तर इथून पुढे दोडक्याच्या शिरा फेकून न देता अशी या पद्धतीने चटणी करून बघा, सर्वजण आवडीने खातील. दोडका खाणार नाहीत पण दोडक्याची चटणी नक्की खातील. तर बघा, या शिरा छान अशा 2 मिनिट भाजून घेतल्या आहेत. याच्यातील पाणीसुद्धा नाहीसे झाले आहे आणि या शिरा भाजलेला वाससुद्धा येत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या दोडक्याच्या शिरा आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपल्या ह्या भाजून घेतलेल्या दोडक्याच्या शिरा छान थंड झाल्या आहेत. आता मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे, त्यामध्ये या शिरा घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर देठासहित घालायची आहे. देठामध्ये खूप सारे जीवनसत्व असते आणि देठाला चव ही खूप सुंदर असते व वाससुद्धा असतो. 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. अर्धा चमचा जिरे घेतले आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ घेतले आहे.
आणि 2 चमचे दही घेतले आहे. दही फार आंबट नसावे. अशी चटणी माझी आजी बनवायची आणि ही चटणी खायला खूप सुंदर लागते. तर ही पारंपरिक चटणी आहे आणि हा पदार्थ विस्मरणात गेला आहे, म्हणून पुन्हा एकदा हा पदार्थ सर्वांच्या समोर यावा त्यासाठी मी ही चटणी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर आता सुरुवातीला पाणी न घालता ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला अशी थोडीशी चटणी वाटून घेतली आहे. आता दह्याच्या वाटीतच 2 चमचे पाणी घेतले आहे आणि आता पुन्हा ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही चटणी अशी छान बारीक वाटून घेतली आहे आणि ही चटणी अशी घट्टच ठेवायची आहे, म्हणजे ती खायला सुंदर लागते. आणि ही चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत खायला सुंदर लागते. किंवा तुम्ही ब्रेड सँडविच बनवणार असाल तर ही चटणी तुम्ही ब्रेडलासुद्धा लावून खाऊ शकता. एवढी सुंदर ही चटणी लागते. तर माझ्या आजीच्या पद्धतीने मी तुम्हाला आज विस्मरणात गेलेली दोडक्याच्या शिरांची चटणी बनवून दाखवली आहे. ही चटणी खायला खूप सुंदर लागते आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही ही अशी चटणी एकदा नक्की बनवून बघा. अशी चटणी एकदा नक्की खाऊन बघितली तर तुम्ही दोडक्याच्या शिरा कधीच फेकून देणार नाही. अतिशय सुंदर ही चटणी लागते, लहान मुले सुद्धा खातात. ही आमची पपईची बाग. अगोदर ह्या वावरात आलं होतं आणि आल्यातच आम्ही पपई लावली होती. आता आलं काढलं आहे आणि पपई आहे. तर ही अर्धा एकर पपईची बाग आहे आणि या पपईचे 6-7 तोडे झाले आहेत. आत्ता सध्या पपईला चांगला दर आहे. जर आपण स्वतः तोडून मार्केटमध्ये नेली तर मग 40 ते 50 रुपये किलो दर भेटतो. पण आमच्या इकडे तीच लोक येतात, स्वतः तोडतात, पपई पुसतात आणि पेपरमध्ये गुंडाळून घेऊन जातात. पण दर काही जास्त देत नाहीत. कधी 15 रुपये किलोचा दर देतात तर कधी 12 रुपये किलोचा दर देतात. तर बघा, झाडांना भरपूर पपया लागल्या आहेत. याच वर्षी आम्ही पपई लावली आहे. याच्या अगोदर आमच्याकडे केळी असायच्या. आमच्या यांना वेगवेगळा शेतीचा प्रयोग करायला आवडतो, पारंपरिक शेती करायला आवडत नाही.
आणि विहिरीला पाणी भरपूर असल्यामुळे अशी पिके आम्ही नेहमी करत असतो. केळी, पपईला पाणी जास्त लागते. विहिरीला पाणी असेल तरच हे शक्य होते. आमच्या इकडे पाणी भरपूर असल्यामुळे सर्वांच्याकडेच आले, ऊस, पपई, केळी असतात. त्यामुळे मजूर मिळणेसुद्धा अवघड होऊन जाते. त्यामुळे अशी पिके केली तर आजकाल तीच लोकं येतात आणि तोडा करून आपल्याला बांधावरच पैसे देऊन घेऊन जातात. दर थोडासा कमी मिळतो, पण इतर काही झंझट करावी लागत नाही, म्हणून आम्ही अशी पिकेच घेत असतो.
तर बघा, या झाडाला किती भरपूर पपया लागल्या आहेत. बघा, आमच्या रानात आम्ही चिक्कूची झाडं लावलेत आणि किती चिक्कू लागलेत. भरपूर चिक्कू लागलेत. वर सुद्धा पाहू शकता तुम्ही, भरपूर चिक्कू आहेत. अजून छोटं इथं, भरपूर मोठं होत्यात ही चिक्कू आणि खायला एवढं गोड लागतात. घरच्या चिक्कूची चवच वेगळी असते. असे आम्ही भरपूर बांधाला झाडं लावली आहेत. कढीपत्ता सुद्धा लावलाय. ही नारळाचं झाड लावलंय, ह्याला नारळ पण आल्यात. बघा, ह्याला नारळ सुद्धा आल्यात. जास्त मोठं झाड नाही, पण ह्याला 2-3 वर्ष झालं नारळ येतात.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, म्हणजे मलासुद्धा समजेल की तुम्हाला माझे असे व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजे मी येणारे व्हिडिओ असे बनवीन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.